ए, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. आज आठवा नवरता आहे बरं का. आज नवरात्रीचे आज आठवा आठवी माळ आहे. हा, आठवी माळ आहे. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला आता स्वयंपाकाची तयारी. व्हिडिओ काय जास्त मोठा बनवत नाही, कारण मग लय मोठा व्हिडिओ होत जातो आणि मग ते अपलोड पण होत नाही आणि थोडीशी प्रॉब्लेम पण आलेली ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे फोनमध्ये. तर त्याच्यामुळे ना आता थोडं थोडंच बोलते तुमच्या संग, हां. आणि आहे ना पुढं पुढं दाखवते. आणि आज खुशखबरी पण आहे. आज गुड न्यूज आहे, गुड न्यूज. कारण आहे ना आज अजून एक सदस्य येणार आहे. सदस्य म्हणजे घरचंच आहे. हा, दाखवल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं दिसणार आहे तुम्हाला आता. कारण स्वयंपाक करणार थोडक्यात थोडकं दाखवणार आणि मग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं दिसणार. काय गुड न्यूज, काय म्हणते ताई, काय नाही काय नाही काय नाही सगळं दाखवते तुम्हाला. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि तुम्हाला दाखवते आता मी स्वयंपाक. सगळ्यांनी खुश राहा मस्तपैकी. तर हाय, चला दाखवते मी सगळ्यांना बरं का आता काय काय बनवणार आहे मी. हे बघा, ह्याच्यात तर घेतल्यात तांदूळ, भात आणि हे घेतले लाल पिवळी डाळ म्हणजे वरण. हे टमाटर घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसण घेतलेलं आहे आणि वांग घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं सुक्कं वांग बनवायचं, काय न टाकता, फक्त तेलात परतायचं हळदी मीठ टाकून. आणि ह्या घेतल्यात मी हिरव्या मिरच्या तळायला. हिरव्या मिरच्या ह्या मोठ्या आहेत, ह्या तिखट नसतात. तर चला आता कढई पण घेतलेली आहे इथंच. चला आता मी तुम्हाला दाखवते. लय जेवण बनवायचं आहे, तुम्हाला माहिती आहे का का बनवायचं आहे. आणि हे वरण खास कर बनवायचं आहे जास्त छान मस्तपैकी वरण, तिखट नाही हा. चला आता मस्त ह्या का कुक कुकर ठेवलेला आहे आणि तेल पण आपलं मस्त गरम झालं आहे, चांगलं कडलं आहे राईचं तेल. आणि आपण आहे ना इकडं राई हे भात पण टाकलेला आहे बरं का किनकी शिजायला. हा प्लेन भात आहे म्हणजे साधा. जिरं टाकते आता मी. आता हिरवी मिरची लसूण आता दाखवते पुढे. चला आता हे बघा मस्त टमाटर, हळदी आणि नमक टाकून घेतलेलं आहे बरं का मी. आता मस्त फोडणीचं वरण करायचं आहे आपल्याला. तर आता तुम्हाला अजून दाखवते पुढं डाळ टाकल्याच्या नंतर. भात पण आपला शिजायला लागलेला आहे. तर चला हे बघा मस्त झालेलं आहे. आता मी टाकून घेते डाळ. चला आता डाळ टाकून घेतलेली आहे मी. हळदी, नमक, टमाटर आणि हिरवी मिरची आणि लसूण. कांदा आज नाही टाकला.
तर चला आता पाणी टाकून घेते मी ह्याच्यात. हे बघा लाल पिवळी डाळ आहे बरं का, लाल आणि पिवळी. आता आपल्या तिकडं म्हणतात लाल पिवळी डाळीला मुगाची डाळ आणि मसूरची डाळ. चला आता मस्त वरण होतंय बघा छानपैकी. हा, कारण तिखट आपल्याला बनवायचंच नाही अजिबात. आणि तिखट का नाही बनवायचं ते पण तुम्हाला दाख सांगेल नंतर. हे पण एक सिक्रेट आहे, अगा सिगरेट आहे <laughs> वडायची, ते सांगेल तुम्हाला मी नंतर. हा तर चला आता मस्त वरण भात व्हायला लागलेलं आहे आणि मी तुम्हाला आता हे झाल्यावर दाखवते वरण आणि भात. आपल्याकडं आज धनिया नाही आहे, तर चला काय नाही. चला आता मस्त आहे बघा, तेल टाकून घेते मी राईचं. आपल्याला थोडंसं सुक्कं बनवायचं आहे वांग, सुक्कं वांग बनवायचं आहे. त्यात तेल घेतले टाकून आणि आपला भात पण मस्त आहे बघा छानपैकी झालेला आहे. अजून चालू आहे गॅस. आणि आता ह्याची हवा काढत असते मी, एक शिट्टी झाली की हवा काढून घ्यायची काय. चला चला आता मस्त आहे बघा तेल गरम झालेलं आहे आणि मी त्यात टाकते हिरवी मिरची आणि लसूण. आता मी त्यात टाकून घेते टमाटर, टमाटर टाकते आता. हे जरा राहिलंय थोडं अजून. चला आता झालं लाल मस्त. आता मी ह्याच्यात टाकणार आहे हळदी आणि लाल तिखट आणि नमक. हे लाल तिखट, हे हळदी आणि हे नमक. आता मी हे हलवून घेते छानपैकी. फक्त सुक्कं वांग बनवायचं, थोडंसं आपलं वरण भातासंग तोंडी लावायला, समजलं का? हा, वरण भातासंग तोंडी लावायसाठी छानपैकी वांग सुक्कं.
व्हिडिओ आता मला आहे ना लय मोठा जरी व्हिडिओ झाला ना तरी मला बारी दोन करावं लागतं आणि मग टाकावं लागतंय, कारण आहे ना एक व्हिडिओमध्ये ना अपलोड होतच नाही, ते अपलोड नाही होत, त्याच्यामुळं डबल करावं लागतात व्हिडिओ दोन. काय करून हे दाखवायचं पण जरुरी सगळं <laughs> आणि तुमच्या संग गप्पा पण हे ते सगळं, त्याच्यामुळं दोन व्हिडिओ होत्यात, दोन्ही भाग बघत जावं बरं का व्हिडिओचे. तर चला हे बघा असं तुमच्या संग गप्पा मारत मारत स्वयंपाक कवा होतं कोणतं सगळं. हे बघा आता मस्त झालंय. आता मी टाकून घेते टमा हे काय हे हां वांग वांग. आता ह्याला आहे ना पाणी नाही टाकायचं बरं का, नुसतं सुक्कं बनवायचं. चला आता लय मोठा होता व्हिडिओ. आता ह्याला मस्त झाकून ठेवते मी, छानपैकी झाकून ठेवते. आता आपलं वरण बघायचंय ना इकडं कसं काय झालंय ते, इकडचं वरण बघू की आपण. उघडायला लागेल मला, आता बंद करते. का ह्या का मस्तपैकी ह्या का कशी झाली डाळ, ह्या का झाली का नाही एक नंबर. हा तर कवा सुद्धा आहे ना एक शिट्टी मारली की डाळीला कुकर भरून बनवली बरं का. हा आणि कुकर भरून का बनवली ते तुम्हाला जरा वेळाने समजेलच की मी डाळ कुकर भरून का बनवली आहे वरण. मुगाची स मुगाची आणि ह्याची काय म्हणतात मसूरची डाळ असली ना, एक शिट्टी लागली की लगेच हवा काढायची. हा आणि मग हरभऱ्याची असो तुरीची असो त्याला मग शिट्ट्या मारा चार पाच आणि त्याची हवा पण नका काढू. पण डाळ मग मुगाची आणि मसूरची असली का ना एका शिट्टीतच हवा काढायची. बघा अशी डाळ होते, बघा कशी झाली आहे का. कसं वरण लागतं का नाही ह्याच्यात आहे ना वरण भात आणि वरण तुपाची धार एक नंबर लागतं. कुकर भरून बनवलेलं आहे. चला आता ह्या बघा फ्रायदान ठेवलेलं आहे, त्याच्यात मी सरसोचं तेल टाकलेलं आहे राईचं, आणि ह्याला मिरच्या लाव मिरच्यांना मीठ लावून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला मिरच्या तळायच्या आहेत बरं का. हा आणि ही आपली आपली भाजी तुम्हाला दाखवू का, ही आहे वांग्याची भाजी, मस्त सुकी व्हायला लागलेली आहे. हम्म आणि हे बघा पातेलभर भात, कढईभर नाही कुकर भरून वरण, पातेलभर भात कुकर भर वरण बनवलेलं आहे. का बनवलं ते तुम्हाला कळेल थोड्या वेळाने. चला हे बघा आपलं राईचं तेल मस्त गरम झालेलं आहे, चांगलं कडून कडकडीत. आता मी ह्याच्यात टाकून घेते.
हा कशा टाकल्या हिरव्या मिरच्या, तुमच्या संग बोलत बोलत असं टाकून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तिखट नसतात बरं का, तर त्याच्यामुळं काय त्यातून डास उठत नाही, काय नाही काय नाही. तर आता आपल्या कशा मस्त हिरव्या मिरच्या तळल्या, आता अजून तळल्यावर तुम्हाला दाखवते मी. हा चला आता झाकून ठेवते जरा, मस्त वाफलून निघतील. चला आता बघू आपण. हे बघा कसे झाले, वा ह्या का हा झाले ना मस्त खरपूस तळली का ना लाल जरत. हा तर चला आता हिला उतरून ठेवू आपण आणि पाणी ठेवू पीठ मळायला. गुच्छेमार पीठ मळायला पाणी ठेवलंय. तर आता आपली भाजी ही पण झालेली आहे. हा ही पण झाली, पण आहे ना तुम्हाला दाखवते पहिले ही. हे बघा, तर हे का वरण भात, हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि ही चौथी आहे ह्याची भाजी वांग्याची. आता मी पीठ मळते. हा चला आता गुच्छेमार पीठ मस्त मळून घेते हा मी. आता पाणी झालेलं आहे गरम, आता मी मळते गुच्छेमार पीठ. चला आता हो का गुच्छेमार पीठ मस्त मळून घेतलेलं आहे. आता मी बनवते रोट्या, हा दाखवते तुम्हाला. चला आता मस्तपैकी रोट्या उरकतच आलेल्या आहेत, पण मग मला दाखवा तुम्हाला पण कशा मस्त रोट्या चालू आहेत आता. आणि आता वाजलेले आहेत, किती वाजलेत ए ब काय माहिती, बारा वाजत एक वाजले काय माहिती, मी काय टाईम बघितलेला नाही बरं का, टाईम मग नाही माहिती, पण बाराच्या वरतीच गेलेले आहेत टाईम लय मस्त. कारण आज ऋषीला काय ड्युटीला जायचं नाही, ऋषी गेलेला आहे कुणाला तरी आणायला. तर कुणाला आणाय गेलाय आणि एवढा स्वयंपाक कशासाठी केलाय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. हं? तर आता मी एवढं टोपल्याभर रोट्या, भगुलभर भात, कुकर भरून वरण, अजून वांग्याची मस्त भाजी चमचमीत आणि झणझणीत, हे एवढा स्वयंपाक कशासाठी? आणि आज ऋषी ड्युटीला पण नाही गेलेला. आज ऋषी आणायला कुणाला आणायला गेलाय, कुणाला आणायला गेलाय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. हम्म. तर त्याच्यासाठी बघा कसले फुगले आहे का, बघा कसले फुगले ना. हम्म. असे फुगत्यात बघा रोट्या, सगळ्या फुगत्यात हा.
तर आता मी घेते बनवून ना दोन रोट्या अजून. तर चला बघा एवढा मोठा स्वयंपाक मी का केलाय ते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. हां, तर हे बघा कढईभर आपली मस्त कढईभर वरण, पातेलभर भात, मस्त चमचमीत झणझणीत अशी वांग्याची सुकी भाजी आणि हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि टोपलभर रोट्या. तर एवढा स्वयंपाक मी का केलाय ते तुम्हाला नक्कीच कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. घ्या सगळ्यांनी काळजी. आजचा स्वयंपाक कसा झाला ते पण सांगा आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, का तर कारण कोणतरी येतं आहे आपल्याकडं.